मित्रांनो, Nad gavakadche YouTube चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आत्ता आपल्याबरोबर मित्रांनो, आता आपण निमगावमध्ये आहे. kahnderaya kesari भव्य दिव्य असं जवळजवळ बक्षीस थार, ट्रॅक्टर, टू व्हीलर, मोठी यात्रा. आणि ह्या यात्रेमध्ये कॅप्टन मित्रांनो, ज्याने आदत वयामध्ये सगळ्यांना येड लावलं होतं जवळजवळ मागचे दोन तीन वर्ष, अचानक गायब झाला. आणि गायब झाल्याच्या नंतर दुसऱ्या मालकाने त्याला खरेदी केला आणि त्यानंतर तो त्याचा परत कर्तृत्व सिद्ध करायला सुरुवात झाली त्याची. आज त्याने एक सगळ्या घाटात म्हणजे प्रत्येक प्रेक्षकाची टाळी घेतली. अशी सुरुवात आज त्याने खंडेरायाच्या चरणी एकदम जोरात केली. त्याच्याबद्दल कॅप्टनचे जे नवीन मालक आहेत त्यांच्याबरोबर थोडीशी आपण चर्चा करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा, पहिलं तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. परिचय द्या तुमचा थोडक्यात.
मी अक्षय लवबोर, राहणार भोरवाडी, अवसरी खुर्द.
हां, <clears throat> आता मला एक सांगा, आदत मध्ये मित्रांनो कॅप्टन भरपूर पळाला. आपले पी एस I लव भाऊ सातपुते यांच्या तावणीला तो होता आणि भरपूर नाव केलं त्यांनी. जवळजवळ असं म्हणतात की पंचेचाळीस लाखापर्यंत त्याची मागणी गेलेली होती. एवढा रेकॉर्ड ब्रेक तो बैल पळत होता. त्याच्यानंतर काही त्याच्या नशिबा किंवा आयुष्यामध्ये संघर्ष आला थोडाफार आणि त्या संघर्षातून तो आज बाहेर येतो. एवढी मोठी डेअरिंग काय सांगशाल तुम्ही? जवळजवळ बैल बरेच दिवस गायब होता, चर्चेत नव्हता. खरेदी करण्याचं काय म्हणजे नेमकं धाडस का केलं तुम्ही?
आम्हा आम्हाला बैल आदत वयापासून खूप आवडत होता.
हां,
त्याच्यानंतर गणेश फेस्टिवल यात्रा बोरवाडी झाली, तिथं ब बैलांनी भर पावसात बारी लाव लावली आणि त्याच्यानंतर आमचे मित्र संदीप बोर यांनी आम्हाला सुचवलं का असा असा बैल आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आम्ही बैल व्यवहार करायला गेलो.
हम्म हम्म हम्म. <clears throat> पण आता तुम्ही म्हणता आदत मनापासून पाहताय, त्याची लकब पळण्याची मित्रांनो जिद्दी जिद्द काय असती ना ती त्या बैलाकडून शिकायला पाहिजे. शेजारचा पळू नाही पळू, कसा पण पळू, पण त्याला वर घेऊन जायची आणि बारी भिडवायची धमक कॅप्टन मध्ये. पण काय होतं, आजार पण असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी, त्यातून पण एवढे आता जवळजवळ तशी पाहिली तर मोठीच खरेदी.
आम्ही बैल खरेदी केल्याच्या नंतर आम्हाला आमचेच काही जवळच्या मित्रांनी थोडं डिवचायचा प्रयत्न केला, तुम्ही बंद झालेला बैल घेतला किंवा तुम्ही कशाला एवढी डेअरिंग केली, तुम्ही दोनच लाखाला घेतला असन, तुम्ही तीनच लाखाला घेतला असन, किंवा आम्हाला बैल जुळवायच्या संदर्भात सुद्धा खूप अडचणी आल्या.
हं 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 हं
पण आम्ही न खचता त्या प्रत्येक अडचणीला सामोरं जात आम्ही शंभर टक्के आज यशस्वी झाला असं मानतो.
हं.
आता म्हणजे मला एक सांगा, ज्यावेळेस बैल रिव्हर्स फॉर्मला होता किंवा टॉपमध्ये नव्हता पळत आणि तुम्ही त्यातून डेअरिंग केली, लोकांनी नावं पण ठेवली, पण त्याला परत उभारी देण्याचं काम किंवा परत त्याला टॉपमध्ये आणण्याचं काम तुम्ही केलं, काय नक्की कसरत काय घेतली त्याच्यावर मागं तुम्ही?
कॅप्टन हा बैल इतका शहाणा बैल आहे, तो प्रत्येक माणसाला ओळखतो, प्रत्येकाचा आवाज ओळखतो आणि तो ज्या लक लगेवीने खातो ते तेच त्याचं सातत्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या सातत्यामुळं आमच्याकडे आल्याच्या नंतर तो आम्ही खूप त्याच्याकडं बारकाईने एक बारीक पोरासारखं लक्ष देऊन त्याला डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला.
आता मित्रांनो ह्यांनी घेतला त्यावेळेस मला वाटते बडावलेला नव्हता, तुमच्याकडे बडावलेलाच होता.
बडवलेला होता. हा,
हां हां हां. <clears throat> काय सांगशाल त्याची खासियत तुम्ही पाहिली? आता तुम्ही म्हणता आदतपणापासून आवडत होता, पण तरी पण आता तुमच्याकडे आलेला किती दिवस झाले त्याला? काय
आमच्याकडे येऊन त्याला साधारणतः चार एक महिने झाले.
चार महिने.
हो.
चार महिन्यात काय वेगळा पण आता जवळून पाहणं आणि लांब लांबून पाहणं याच्यात फरक आहे. आज तुमच्या दावणीला कॅप्टन आहे, काय त्याच्यातले म्हणजे?
बैल पहिला खूप रागीट होता, आता आल्याच्या नंतर त्याचा रागीटपणा कमी झालाय, पण त्यांनी त्याचा जोर हा पळण्या पळण्यात दाखवलाय.
हा हम्म.
तो शंभर फूट कोणताही बैल असू आजपर्यंत त्यांनी माघार घेतली नाही.
हम्म. हम्म.
आम्ही आत्ता हा तेरावा घाट आहे लगोपाठ, एकाही घाटात बारी पडली नाही.
हम्म.
सगळे पाच पॉईंटाचे घाट असतील, सात पॉईंटाचे घाट असतील, आम्ही सगळ्या टॉपच्या घाटावर गेलो आणि एकाही घाटात त्या बिचाऱ्याने आपलं नाव कधीच पडून दिलं नाही.
हम्म. आता तुमच्याकडे आल्याच्या नंतर पहिला घाट कोणता केला तुम्ही काय?
आम्ही आल्याच्या नंतर पहिला घाट केला साकुरे.
हम्म. तिथं कोणता बैल होता?
साकुरेला अं, मळेकरांचा सोना होता.
हम्म. त्याच्यानंतर पहिला घाट तुमच्याकडे आणि त्या पहिल्या घाटात पण रेकॉर्ड ब्रेकच बारी होती.
हा, बारी झाली.
तर मला एक सांगा, आल्याच्या नंतर काय काय माहिती त्याच्यावर ट्रीटमेंट वगैरे असेल किंवा काय असेल, काय काय केलं तुम्ही?
आम्ही जास्त करून त्याच्या आहाराकडे शंभर टक्के लक्ष दिलं.
हां
त्याला अक्षरशः बदाम खायला येत रोज पावशेर.
हां
त्याच्या आहारात त्याला जेवढं आमच्या पद्धतीने चांगला आहार देता येईल तेवढा आम्ही शंभर टक्के त्याला देण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडे स्वतः समृद्धी कॅटल फीडची फ्रँचायसी आहे.
हम्म.
रनर राजा आम्ही त्याला रोज सकाळी संध्याकाळी आमचा त्याला रतीब असतो, तो तो रतीब आवडीने खातो.
हम्म, हम्म. आता समृद्धी कॅटल फीड बद्दल मित्रांनो यांनी म्हणजे हे घेतलंय, काय माहिती रतिबामध्ये काय वेगळेपणा काय बाकीच्यांपेक्षा काय सांगशाल?
आता मी सगळ्या गाड्या मालकांना सांगू इच्छितो, प्रत्येकाचे रतीब वेगवेगळे आहेत, कोणाला नाव ठेवणं हे आपलं काम नाही, परंतु ह्या रतिबाच्या रतीब चारल्याच्या नंतर बैल पहिल्यापेक्षा अजून जास्त डेव्हलप होत चाललाय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं आता आपण बघताय पहिला बैल थोडा लांब गाड्या राहत होतं, आता आत आत गाड्या यायला लागलं. ही त्या रतिबाची आणि त्याला जीवन आवल्याच्या आम्हाला त्याचं हे फळ आहे.
आता म्हणजे बैलगाडा आता समजा कॅप्टन आला पळाला, तुमचं नाव आता तुम्ही फॉर्मला आहे किंवा टॉपमध्ये, किती वर्षाचा नाद आहे अजून काय?
आम्ही साधारणतः बंदीच्या आधी एक वर्षापासून मी आम्ही बैल सांभाळतोय.
हं.
परंतु आमचं ह्या सहा वर्षामध्ये बंदी झाल्याच्या नंतर पहिलंच वर्ष असं आहे का आमची बारी व्हायला लागली.
हम्म. हम्म.
सहा वर्ष दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर मध्ये खेळत होतो आम्ही, परंतु ही डेअरिंग केल्याच्या नंतर आम्ही आता जवळजवळ हे सीझन एका सुद्धा घाटात बारी आमची पडत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे ती देवाची कृपा असेल आणि त्या कॅप्टनची पण शंभर टक्के कृपा आहे.
काय बदल काय झाला आता समजा मागचे चार पाच वर्षांना आता या चार महिन्यात काय काय बदल झाला?
चार पाच वर्षाच्या नंतर म्हणा आम्ही कोणत्याही गाडा मालकाला साधारण फोन केला असा असा बैल पाहिजे, आम्हाला कधीच कुणी व्हॅल्यू नाही दिली. बाय the way captain घेतल्याच्या नंतर सुद्धा अशीच परिस्थिती होती.
हम्म.
तुम्हाला फोन केला बैल पाहिजे तर तुमच्या शेजारचा त्याला सांगायचा बैल शेंडाच कट करतोय, बैल दाबितोय, बैल असंच करतोय. आम्हाला बैल जुळलेले बैल कॅन्सल केलेत लोकांच्या सांगण्यावरून.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे खूप परिश्रम झाले बैल जुळवण्यात पण, परंतु त्यांनी त्याचं सिद्ध करून दाखवलं.
आता बैल वेटिंगला आहे.
हा,
आता बैल वेटिंगला आहेत.
आता वेटिंगला आहे, त्यांना काय मारा म्हणजे सांगशाल काय तुम्ही, काय उत्तर द्यायचं?
आम्ही आमचा ह्या यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष पवनदादा सुर्वे यांनी आम्हाला फोन केला तर आपले ते बाय नाही बाव बायपास किंग काय मंगेश होलेंनी फोन केला, असा असा बैल आहे जुळवायचे.
हम्म. देवकर.
आम्ही त्याच्या एक दोन शूटिंगा बघितले आणि आम्ही त्याला येस म्हणून टाकलं, कारण बैल जुळवायला इतकी अडचण येत होती, त्या बैलाचं गाड्या जास्त दिसत नव्हतं.
हम्म.
आणि त्यांनी पण आम्हाला येस सांगितला आणि पहिल्या दिवशी बारी झाली अकरा सत्तेचाळीस, बारा सत्तेचाळीस, आता सेमीला बारी झाली अकरा सव्वीस, बारा सव्वीस आणि आता फायनलला झाली बारा एकोणीस.
बारा सव्वीस, हा तेराचा घाट आहे, बारा एकोणीस. आता
म्हणजे बैलाचं गाड्या आता तेच चालले, जसा जसा राऊंड वाढून तसा तसा बैल स्पीड लावते.
आता आता काय प्रतिक्रिया आहे लोकांच्या आज जवळजवळ खंडेरायाच्या? हा
जे जे लोक फोन उचलत नव्हते, जे ओळख नव्हते देत, ते सुद्धा आता फोन करायला लागले, ओळख द्यायला लागले. किंवा फोन न उचलणारे सुद्धा काही लोक होते. आज आदल्या दिवशी हा म्हटले होते बैल झोपायला, दुसऱ्या दिवशी पासून फोन उचलायचे बंद झाले लोक.
बघा मित्रांनो, म्हणजे जवळजवळ आता मी खरेदीकडे येईन, एवढी मोठी खरेदी आहे पण लोक तरी पण अफवा आहे वगैरे बारा भानगडी आहेच लोकांच्या. खरी खरेदी कितीची कॅप्टन?
ह्या खंडेरायाच्या चरणी सांगतो, आम्ही अकरा लाख एकशे अकरा रुपये बैलाला दिलेत आणि तीच खरेदी खरी टाकलेली.
हा खरी खरी किंमत आहे.
हो, त्याच्यात काय
तेच काय होतं लोकांना, म्हणजे लोकांचा एक गैरसमज आहे, बैल रिवर्स झालेला होता, एवढी मोठी खरेदी नसेल किंवा काय बारा. तुम्हाला कळलं कसं कॅप्टन विकायला आहे वगैरे काय?
आम्हाला आमचे मित्र संदीप भाऊ यांचा पहिला एक साई बैल साई गोरा या कॅप्टन संघ झुपला होता त्यांनी, आणि तेव्हा कॅप्टन लय पळाला होता.
हा हा हा
त्यांच्या तेव्हापासून ते पण कॅप्टनचे फॅन होते आणि आम्ही पण कॅप्टनचे फॅन होतो. आणि संदीप भाऊनी असं असं सांगितलं का बोरवाडीच्या घाटात भर पावसात बारी झालेली आहे, आपल्याला असा असा बैल घ्यायचा आहे. पण आमची एवढी परिस्थिती नव्हती बैल घ्यायची, एवढी आमची उज मजल नव्हती.
मोठा हम्म
तर त्यांनी आम्हाला फोन वापर सांगितली पंचवीस लाख रुपये.
हम्म.
परंतु भाऊला म्हणलं आपली काय एवढी कॅपॅसिटी नाही.
हम्म.
भाऊ म्हणले तुमची डेअरिंग कितीपर्यंत आहे?
हम्म.
म्हणलं पाच सात लाख रुपयापर्यंत आपण त्याच्या पुढे बैल घ्यायचा नाही.
हम्म.
परंतु व्यवहार होता होता कॅप्टन गेल्या गेल्या नजरेत बसला होता.
हम्म.
त्याची ती नजर, त्याचं ते शरीर, त्याची ती जात आणि ह्या नजरेत बसल्यामुळं आम्ही व्यवहाराला बसलो. व्यवहार काय होत नव्हता, परंतु त्या त्यांनी पण मोठं मन दाखवून त्यांनी पण सांगितलं होतं आम्हाला एकाहत्तर लाख रुपयापर्यंत मागणी झालेली, लोक पैसे घेऊन घरी आले होते, आम्ही दिला नाही.
हम्म.
परंतु आमच्याकडून जास्त दाट नियोजन होत नाही त्याच्यामुळं, आणि त्यांना घरी खूप म्हणजे शेती जास्त असल्यामुळं, जनावर जास्त असल्यामुळं त्यांचं नियोजन फास्ट होत नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही त्यांचा व्यवहार तो केला. हा पण बैल रायबा म्हणून आहे, हा आम्ही शु शुभम काचळेकून घेतला होता.
हम्म. हम्म.
हा चार लाख एकवीस हजार रुपयाला घेतला होता. ह्या पण बैलांनी आजपर्यंत याला कांड्यावर एक सुद्धा बैल पुरला नाही. आज पण याची बारी आत्ता फायनलला बारा साठ झाली.
हम्म. हम्म.
हा आमचेच समृद्धी कॅटल फीडच्या बारी पुढे होता, आर्यन शेठ भानुदास खांदवे यांच्या बारी पुढे होता कांड्यावरती. याची पण बारी, हा पण बैल तिन्ही राऊंड पळाला.
हम्म. आता मला एक सांगा, एवढ्या सगळ्या प्रवासातून जवळजवळ मी तर म्हणतो तुम्ही म्हणता म्हणताय सहा सात वर्षाचा हा प्रवास आहे, त्यातून हे चार महिन्यात यश भेटलं, तर कसं म्हणजे याच्यात टिकून राहिलं पाहिजे. अपयश येत असताना जर सतत अपयश येते आणि ती गोष्ट टिकवायची, काय सांगता?
बैलगाडा हा शब्द एक संघर्षाचा शब्द आहे, म्हणजे याच्यात संघर्ष केल्याशिवाय काय नाही.
हम्म. हम्म.
लोक फसवणारे असतात, काही चांगले असतात, काही खोटं बोलणारे असतात, काही आपल्याविषयी चुकीचे सांगणारे पण असतात. आता हा सूर्यांचा बैल सुद्धा आम्हाला जुळलीला कॅन्सल केला होता एकाने, का तो बैल शेंडाला कटवतोय.
हम्म. हम्म.
तर आम्ही त्यांना मग बोरवाडीची शूटिंग दाखवली, नंतर त्यांनी कोणाला न सांगता बैल डन केला आणि त्यांनी घाटात आल्यावर त्यांच्या सगळ्यांना सांगितलं का असा असा बैल आहे म्हणून.
हम्म.
म्हणजे लोक ह्या बैलगाडा क्षेत्रात चांगले खूप आहेत, खराब दोन तीनच आहे, पण ते बाकीच्यांना खूप खराब करतात.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. कॅप्टनला आपल्याकडून शुभेच्छा आहे, तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा आहे. चांगली मुलाखत दिली, तुमचे विचार चांगले, काय म्हणतात त्याला, एक दिशा देणारे विचार आहेत आणि विचार तरुण पिढीने घ्यायला पाहिजे. काय होतं, ज्यावेळेस एवढा मोठा बैल घेणं आणि त्यात पण त्याला बैल भेटत नाही, त्यावेळेस माणूस खचला जातो कुठेतरी. पण त्यांनी ते धैर्य दाखवलं आणि नियोजन चांगलं करून आज तुम्ही टॉपमध्ये आहे. आता भरपूर फोन येतील तुम्हाला, बैल द्या, हे करा ते करा, पण मी तर म्हणा उलट ज्यांनी सहकार्य केले त्यांना शेवटपर्यंत तुम्ही तुम हा
आणि हे आमच्या संघटनेमध्ये एक सुद्धा टोपीवाला माणूस नाही, परंतु ही ही सगळी पोरं पोरं आहे, काही शाळेची आहे, काही कॉलेजची आहे, माझा भाऊ प्रणव बोर आहे, ही सगळी संघटना आहे.
हा हम्म.
ही संघटना एका जीवानी काम करणारी, म्हणजे सगळी छोटी, आमच्यात एक सुद्धा टोपीवाला पोरगा नाही, <laughs> परंतु जे काम सांगन, जे काम हातात पडन, मी तर स्वतःला तर धन्यवाद देतोच, पण ह्या सगळ्या टीमला एक धन्यवाद देतो, कारण ही प्रत्येक लहान मो- लहान पोरं आहे, सगळी लहान आहे ह्याच्यात, पण ह्या पोरांचं इतकं श्रेय, त्या बैलावरलं जे प्रेम आहे किंवा जीव लावण्याची पद्धत आहे ही खूप अनोखी.
हम्म. हा बरोबर आहे. बैलगाडा हम्म टीम वर्क आहे थोडक्यात बैलगाडा शर्यत मित्रांनो. एकट्या दुकट्याचं काम नाही. किती पैसा असला आणि किती टॉपला बैल पळणार असला तो पळवता आला पाहिजे. नियोजन सगळ्या गोष्टीची बरोबर झाली पाहिजे. तर हा
आणि सगळ्यांना एक अशी विनंती आहे का आपलं अं, समृद्धी कॅटल फीड आमच्या एक ब्रँच आहे आणि अं, बरणेताई त्यांची अं, समृद्धी कॅटल फीड आहे, सगळ्यांना माहितच असेल.
हम्म. हा.
सगळ्यांनी एकदा आहार चारून बघा, आपल्या बैलांसाठी पोषक आहार आहे.
हम्म, हम्म.
कॅप्टनला ड्रायव्हरला.
कॅप्टनला रायबाला आमच्या दोन्ही बैलांना तोच आहार चालू आहे.
तोच चालू आहे. आता अजून ह्यांच्या व्यतिरिक्त किती बैल आहेत दावणीला?
अजून एक बैल आहे.
हा, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
आमचे मित्र आहे शिवसम्राटचे अध्यक्ष किरण शेडबोर, हे शंभर टक्के आपल्याला बैल जुळवण्यासाठी, कारण ते आमचे गणेश फेस्टिवल यात्रा असू, काळभैरवनाथ यात्रा असू, त्या यात्रेचे गाड्या मास्टर आहे आणि ते आम्हाला बैल जुळवण्यासाठी शंभर टक्के मदत करतात.